नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस, पण पोलीस प्रशासन या संदर्भात काय खबरदारी घेते? आपल्याबरोबर पी I Kukde साहेब आहेत. साहेब, उद्या अ, एक जानेवारी आहे आणि आज एकतीस डिसेंबर आहे. सर्वात जास्त ताण तुमच्यावर येतो, कशा प्रकारे तुम्ही व्यवस्था केलेली आहे?
तीस डिसेंबर या अनुषंगानं आम्ही बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या वतीनं बार्शी शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिक्स पॉईंट बंदोबस्त लावलेला आहे. तीन गाड्यांमध्ये पेट्रोलिंग बंदोबस्त लावलेला आहे. नाकाबंदी दोन ठिकाणी करणार आहोत. जे दारू पिऊन गाड्या चालवणार आहेत, ट्रिपल शीट, वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणारे जे इसम आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत. नवीन वर्षाचं स्वागत करत असताना कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही आणि कायद्याच्या चौकटीत राहून सर्व काही व्यवस्थित होईल यासाठी आम्ही दक्षता घेत आहोत.
आपण ब- पाहिलं असेल की बरेच अ, जे अति उत्साही लोक असतात ते एकतीस डिसेंबर असल्याच्या निमित्ताने काही संध्याकाळी अ, उशिरापर्यंत गोंधळ घालतात. तसंच की एक जानेवारीच्या निमित्ताने ते काही फटाके वाजवतात, काही लोक केक कापतात, अशा बऱ्याच गोष्टी करतात. अशा लोकांना, तरुणाईला आपण काय संदेश द्याल?
तरुणांना एकच संदेश असेल की ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. कुणीही रस्त्यावर केक कापणार नाही, फटाके फोडणार नाही, हुल्लडबाजी करणार नाही, रस्त्यावर वाढदिवस साजरे करणार नाही. तसे आढळून आल्यानंतर आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत.
पाहिलेत की दोन हजार चोवीसला तुम्ही बाय करताना व्यवस्थित बाय करा आणि दोन हजार एक पंचवीस जे येणार आहे त्यासाठी अ, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने welcome करा. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार करू नये, जेणेकरून पोलीस प्रशासन आपल्यावरती कारवाई करेल असा कोणताही अनुचित प्रकार करू नये. या संदर्भात पोलीस प्रशासन पूर्ण सज्ज आहे. Cameraman Sami Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.